आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती लोक जमलेले आहेत. आता पण नागरिकांमध्ये असा रोष आहे की बा काय ऑफिस फोडून टाकू म्हटलं, त्यांना माझ्याकडनं मी तरी नकार दिलेला आहे. मागच्या पंधरा ते वीस दिवसापासनं या संपूर्ण एरियातले स्ट्रीट लाईट बंद आहेत. अनर्थ घडला तर याच्यासाठी फक्त आणि फक्त एम एस सी बी जबाबदार राहील. मागच्या दोन वर्षापासनं जेव्हा आपण पाणी पावसाचे दिवस येतात, जेव्हा आपण पावसाळ्याचा दिवस येतात, त्यावेळेला फक्त आणि फक्त एम एस सी बीच्या दिरंगाईमुळे लाईटांचा, स्ट्रीट लाईटचा आमचा प्रॉब्लेम नेहमी मागच्या दोन वर्षापासून कायम असतो. जोराने हवा सुटते, वादळ सुटतं, याच्यामध्ये तार एकमेकांना टच होऊन एकमेकांना लागून जी लाईट जाते, याच्या मागे एकच कारण आहे की बा तुम्ही ट्री कटिंग करा.
आज या ठिकाणी भुसावळ सबस्टेशन या ठिकाणी सर्वजण जमलेले आहेत. प्रभाग क्रमांक सहामधील सर्व तुम्ही बघू शकताल, सर्व युवा वर्ग या ठिकाणी जमलेला आहे. प्रभाग क्रमांक सहामधील कोडीवाडा भाग असेल, कडूवाडा कोडी कडू प्लॉट असेल, प्रभाकर कॉलनीचा परिसर असेल, सोमाणी गार्डन भाग असेल, भालचंद्रनगर परिसर असेल, तसेच प्रभात कॉलनी आणि आपला टेक्निकल हायस्कूल आणि पांडववाड्याचा जो परिसर आहे त्या भागातील परिसर असेल, त्या भागातील सर्व युवा वर्ग या ठिकाणी जमलेला आहे. मागच्या पंधरा ते वीस दिवसापासनं किंवा मागच्या दोन वर्षापासनं जेव्हा आपण पाणी पावसाचे दिवस येतात, जेव्हा आपण पावसाळ्याचा दिवस येतात, त्यावेळेला फक्त आणि फक्त एम एस सी बीच्या दिरंगाईमुळे लाईटांचा, स्ट्रीट लाईटचा आमचा प्रॉब्लेम नेहमी मागच्या दोन वर्षापासून कायम असतो. फक्त त्याच्या मागे एकच कारण आहे, एक ट्री कटिंगचं. झाडांची जी छाटणी एम एस सी बीला करायची असते त्याचं वेगळं टेंडर काढून त्यांचं काम असतं की बा टेंडर काढायचं पावसाळ्याच्या आधी आणि झाडांची छाटणी करून घ्यायची. या दिवसामध्ये हा जो मे आणि जूनचा महिना असतो त्याच्यामध्ये जोराने हवा सुटते, वादळ सुटतं, याच्यामध्ये तार एकमेकांना टच होऊन एकमेकांना लागून जी लाईट जाते त्याच्यामागे एकच कारण आहे की बा तुम्ही ट्री कटिंग करा, त्याच्यामुळे तुमचं स्ट्रीट लाईटचा पण प्रॉब्लेम राहणार नाही, घरातल्या लाईटचा पण प्रॉब्लेम राहणार नाही. मागच्या पंधरा ते वीस दिवसापासनं या संपूर्ण एरियातले स्ट्रीट लाईट बंद आहेत. मागच्या पंधरा ते वीस दिवसापासनं या भागातले सर्व नागरिक त्रस्त असून नेहमी कंप्लेंट नंबर जो आहे एम एस सी बीचा कंप्लेंट नंबरवरती फोन करत आहेत. चौधरी साहेब जे जे ई आहेत एम एस सी बीचे त्यांना फोन करत आहेत, महाजन साहेब आहेत त्यांना महाजन साहेबांना फोन करत आहेत, पण त्यांच्याकडनं एकही कंप्लेंट सॉल्व्ह होत नाही. मागच्या पंधरा ते वीस दिवसांपासनं एकच उत्तर मिळत आहे, ते म्हणजे भाऊ वादळ सुटलं, वादळामुळे मग ते दुसरीकडचे तार तुटले, काही पोल पडला, काही झाड पडलं, त्याच्यामुळे तार तुटले, मग आम्ही ते कंप्लेंट सॉल्व्ह करतो आहे. स्ट्रीट लाईटचा त्यांच्याकडनं एकही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही आतापर्यंत. मागच्या वीस दिवसापासनं प्रभाग क्रमांक सहामधील अर्धा भाग स्ट्रीट लाईटमुळे पूर्ण अंधारामध्ये आहे. याच्यामुळे जर कधी कुठले चोऱ्याचे चपाट्याचे काही प्रॉब्लेम वाढले, काही काही अनर्थ घडला तर याच्यासाठी फक्त आणि फक्त एम एस सी बी जबाबदार राहील, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
हो, आता अधिकाऱ्यांशी बोलणं झालं का आपल्या विषयावर?
अधिकाऱ्यांना मी इथं एक तासापासून फोन लावतो आहे. आधी एक वेळा पहिल्यांदा त्यांनी फोन रिसीव्ह केला, त्यांना सांगितलं की प्रभाग क्रमांक सहामधील सर्व नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत, पण अजूनही त्यांनी दुसऱ्यांदा कॉल रिसीव्ह केलेला नाही. त्यांना पहिल्यांदा जेव्हा बोललो मी त्याच्यानंतर त्यांनी फोन कट केला, त्याच्यानंतर त्यांचा रिप्लाय नाही.
यांच्याकडनं अशी माहिती मिळते की स्ट्रीट लाईटचा प्रश्न हा पालिकेचा आहे.
स्ट्रीट लाईटचा प्रश्न पालिकेचा फक्त त्यांचा लाईटाचा प्रश्न असतो. लाईट जर कधी गेलेला असेल तर लाईट बदलून मिळतो नगरपालिकेकडनं. नगरपालिकेकडे आधीही कंप्लेंट केलेली आहे नागरिकांनी. जर लाईट खराब असतील तर ते नगरपालिका चेंज करून देते, फक्त लाईट खराब असेल तर. बाकी जर जम तुटलेला असेल, तार तुटलेला असेल तर ते काम एम एस सी बीचं असतं.
आणि एम एस सी बीकडनं अजूनही त्याबद्दल काहीही रिप्लाय नाही आहे.
पुढे नाही झाला काही हालचाल तर मग?
हालचाल काही नाही. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती लोक जमलेले आहेत. आता पण नागरिकांमध्ये असा रोष आहे की बा आपण ते काय ऑफिस फोडून टाकू म्हटलं, त्यांना माझ्याकडनं मी तरी नकार दिलेला आहे किंवा असं कुठलंही पाऊल आपण उचलायचं नाही.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा.
गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा.
गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे फुलू दे, नाद घुमू दे कमळ.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.